I news.
मुलीचे लग्न 5 दिवसांवर आले असतानाच प्राथमिक शिक्षक असणाऱ्या बापाचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने देवळा तालुक्यातील दहिवड गावावर शोककळा पसरली. शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. भाऊसाहेब जिभाऊ सोनवणे, वय 55 असे या शिक्षकाचे नाव आहे. दहिवड, तालुका देवळा येथील भाऊसाहेब जिभाऊ सोनवणे हे पुणे जिल्ह्यातील कुंजीरवाडी, तालुका हवेली येथील प्राथमिक शाळेत आदर्श शिक्षक म्हणून कार्यरत होते. नोकरीनिमित्त ते आपल्या कुटुंबासह तेथे स्थायिक होते. त्यांची मुलगी अर्पिता हिचे 9 मे 2025 रोजी नाशिक जिल्ह्यातील मुलाशी लग्न निश्चित झाले होते आणि त्यामुळे त्यांची लग्नाची धावपळ चालू होती. लग्न जवळ आल्याने गावाकडची मंडळीही जाण्याच्या नियोजनात होती. तत्पूर्वीच शनिवार दिनांक 3 रोजी दुपारी अचानक त्यांच्या छातीत दुखू लागले आणि त्यांचा रक्तदाबही कमी झाला. यामुळे चक्कर येऊन ते खाली पडले. ही घटना घरी झाल्याने त्यांना तातडीने लोणी काळभोर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचे निधन झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. ही बातमी कळताच कुटुंबीय, नातेवाईक आणि दहिवड येथील गावकऱ्यांवर शोककळा पसरली. आनंदाने गजबजलेले घर अचानक शोकमय झाले. लग्नाच्या तयारीचा उत्साह एका क्षणात ओसरला. भाऊसाहेब सोनवणे यांच्यावर रविवार दिनांक 4 रोजी दहिवड गावात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, सून, मुलगी, नातू असा परिवार आहे. आळंदी म्हातोबा या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत त्यांचे शैक्षणिक कार्य, शैक्षणिक उठाव व इतर शैक्षणिक उपक्रम यात त्यांचे विशेष काम होते.
I news.
हस्तीमल जैन ब्रदर्स, जळगाव, तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. आयएसटीईचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. आयआयटी रुड़की जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.